बाजार समित्या बंद कराव्यात आणि सेस हटवावा, तसंच एल बी टी हटवून देखील कार्यालयं बंद झाली नसल्यानं अधिकाऱ्यांकडून व्यापाऱ्यांचं शोषण सुरू आहे. यासह विविध प्रश्नांवर केंद्र आणि राज्य शासनाबरोबर चर्चा सुरू आहे. छोट्या व्यावसायिकांना मारक ठरणारी भूमिका सध्या सुरू आहे. त्याविरोधात देखील महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स भूमिका घेत आहे. या सर्वच प्रश्नांची चर्चेतून सोडवणूक व्हावी अशी अपेक्षा आहे. मात्र शासनानं योग्य तोडगा काढला नाही तर राज्यभरात आक्रमक आंदोलन करू असा इशारा चेंबर ऑफ असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष दीपेन अग्रवाल यांनी दिला. Kolhapur आत ते बोलत होते. व्यापाऱ्यांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी आज chamber of commerce association of महाराष्ट्राचे अध्यक्ष दीपेन अग्रवाल तसंच चेंबर ऑफ असोसिएशनचे चेअरमन मोहनभाई गुरनाणी Kolhapur आत आले होते. जैन बोर्डिंग इथल्या सभागृहात झालेल्या व्यापाऱ्यांच्या बैठकीत त्यांनी व्यावसायिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. एल बी टी बंद झालाय, पण त्याचे कार्यालय अजूनही सुरू आहे. मुदत संपल्यानंतरही अधिकारी कोणत्या ना कोणत्या कारणानं व्यापाऱ्यांना नोटिसा पाठवतात. या माध्यमातून अधिकाऱ्यांकडून व्यापाऱ्यांची लूट सुरू असल्याचा आरोप दीपेन अग्रवाल यांनी केला. छोट्या व्यापाऱ्यांना मारक ठरेल अशी भूमिका अप्रत्यक्षरित्या सरकारकडून घेतली जाते. फ्लिपकार्टसारख्या अनेक कंपन्या चोवीस तासात घरपोच सेवा देत आहेत. त्यामुळं छोट्या व्यावसायिकांवर त्याचा परिणाम झालाय. याबाबत पॉलिसी ठरवावी लागेल. स्वस्तात माल विक्री होत असल्यानं असंख्य व्यापाऱ्यांना फटका बसतोय. त्याबाबत धोरण ठरवावं लागेल. बाजार समित्यांच्या माध्यमातून सेस गोळा केला जातो, त्यातून भ्रष्टाचार होतो. त्याचा शेतकरी आणि व्यापाऱ्यांना काहीच फायदा नसल्यानं शासनानं बाजार समित्या बंद करून सेस हटवावा अशी चेंबर ऑफ असोसिएशन ऑफ महाराष्ट्राची भूमिका असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. शासन पातळीवर व्यापाऱ्यांच्या अनेक प्रश्नांबाबत चेंबरकडून चर्चा सुरू आहे. याबाबत निर्णय झाले नाहीत तर रस्त्यावरची लढाई लढण्याचा इशारा दीपेन अग्रवाल यांनी दिला. यावेळी चेंबर ऑफ असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे मोहनभाई गुरनानी, Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे, जयेश ओसवाल, संपत पाटील उपस्थित होते.